ज्या बांधकाम कामगाराची नोंदणी झाली आहे अशा नोंदणीत बांधकाम कामगारांना विविध योजनांचा लाभ दिला जातो. अजूनही बरेच बांधकाम कामगार असे आहेत की त्यांनी त्यांची बांधकाम कामगार नोंदणी न केल्याने ते अशा शासनाच्या योजनापासून वंचित झालेले आहेत. बांधकाम कामगारासाठी ज्या योजना आहेत त्या संपूर्ण योजनांची माहिती आपण एक एक करत या ठिकाणी जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने नोंदीत बांधकाम कामगारांना विविध शासकीय योजनांचा लाभ दिला जातो. यामधील एक योजना म्हणजे कुटुंब नियोजन ही होय. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे वयाच्या 18 वर्षापर्यंत मुदत बंद ठेव म्हणून 1 लाख रुपये दिले जाते. यासाठी अशा दाम्पत्याला कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं गरजेचं आहे. बांधकाम कामगारास सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेले कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेबाबतचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. अर्जदारास एकच कन्या असेल, अपत्य असेल तर त्या संबंधित शपथपत्र असणं गरजेचं आहे. बांधकाम कामगार जे पण कागदपत्रे सादर करणार आहेत त्यावर त्यांच्या स्वतःच्या स्वाक्षऱ्या असणं गरजेचं आहे. म्हणजेच ही सर्व कागदपत्रे बांधकाम कामगाराला स्वाक्षरित साक्षांकित करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलीचे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. ही सर्व कागदपत्रे स्वतः बांधकाम कामगाराला साक्षांकित करून ठेवणं गरजेचं आहे. सध्या आचारसंहिता असल्याने नवीन क्लेम करणे बंद आहे, परंतु ही प्रक्रिया निवडणूक संपली की लगेच सुरू होणार असल्याने या संदर्भात तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस ही प्रक्रिया परत सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला अर्ज करणं सोपं जाईल. अर्ज करण्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागणार आहे. ज्या बांधकाम कामगार बांधवांनी त्यांची नोंदणी केली असेल त्यांच्याकडे बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक असतो. हा नोंदणी क्रमांक आणि मोबाईलवर आलेला OTP टाकून बांधकाम कामगार त्या मंडळाच्या वेबसाईटवर लॉग इन करू शकतात आणि मग तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. जेव्हा अर्ज सुरू होईल त्यावेळी तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर लगेच तुमचा अर्ज सादर करून द्या, जेणेकरून तुम्हाला देखील 1 लाख रुपये मिळू शकतील. बांधकाम कामगार नोंदणी कशी करावी हे जाणून घेण्यासाठी तुम्ही गुगलमध्ये किंवा यूट्यूबमध्ये Digital DG बांधकाम कामगार योजना असा कीवर्ड टाकून सर्च करा, जेणेकरून तुम्हाला बांधकाम कामगार नोंदणी कशी करावी या संदर्भात संपूर्ण माहिती मिळेल. बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी जास्त खर्च देखील येत नाही. केवळ 1 रुपयामध्ये तुम्ही ही बांधकाम कामगार नोंदणी करू शकता.